नमस्कार, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊज पिसापासून पर्स बनवणार आहोत. तर मी इथं ब्लाऊज पिसाचा कापड घेतलेला आहे. तर याची उंची घ्यायची आहे आपल्याला 21 बाय 12ची. तर उंची घेतलेली आहे 21 आणि रुंदी घेतलेली आहे 12. तर तुम्ही याची कमी जास्त पण उंची घेऊ शकता. तर याचं माप करून आपण कट करून घेऊया. तर 12वर मार्किंग मारलेली आहे. तर बघा आता कट करून घेतलेला आहे. तर ह्याच मापाचा आपल्याला आता याचे दोन कट करून घ्यायचे आपल्याला, दोन पीस, कारण एक वरतून लावायचा आणि एक खालून लावायचा आहे, त्याच्यामुळे याला आपल्याला दोन पीस लागते. तर तुमच्याकडे दोन्ही सारखे नसेल तर तुम्ही विदाऊट पण कापडमधून लावू शकता. तर दोन पीस कापून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं शॉपिंग बॅग घ्यायची आहे, जी आपल्याला कपडे आणतो दुकानातून त्याची शॉपिंग बॅग घ्यायची आहे, किंवा तुम्ही गोणी पण वापरू शकता, जी आपली धान्याची गोणी असते ती. तर आता आपल्याला ही दोन्ही कोण कट करून घ्यायची आहे आणि मधून पण कट करून घ्यायची आहे. तर याचा आता ओपन पीस होईल, म्हणजे पूर्ण ओपन होईन हे. तर आपल्याला इथेच माप घ्यायचं आहे आपल्याला 21 बाय 12चं. 21 बाय 12चं माप घेऊन आपल्याला हे मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी 21 बाय 12चं कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत त्याला लागणारे बेल्ट पण कापून घेतलेला आहे, कारण आपल्याला याला बेल्ट लागतील त्याच्यासाठी. तर याची उंची घेतलेली आहे मी 20 आणि त्याची रुंदी घेतलेली आहे 1 इंच. तर आता आपण हे दोन्ही कोण वरून आणि खालून एक हे जोडून घ्यायचे आपल्याला. तर बघा आता आपण याच्या बेल्टसाठी पण आपण याला कापड काढून घेतलेलं आहे. तर हे कापडला आपल्याला इकून फोल्ड करायचं आणि इकून पण आणि मध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे असं. तर अशी टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्या याला बेल्ट तयार होऊन जाईल. तर बघा आता आपण हा बेल्ट पहिले तयार करून घेऊया. तर एका साईडने इकडून एक मध्ये मुडपून घ्यायचं आहे आणि इकडून पण मुडपून घ्यायचं आहे आपल्याला, आणि सव्वांसारखी आपल्याला फिनिशिंगमध्ये टीप मारीत चालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा दोन्ही कोण पण मी फिनिशिंगमध्ये टीप मारून घेतलेली आहे दोन्ही साईडनी, आणि जे साईडनी उरलेलं कापड आहे, धागे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा आपले दोन्ही बेल्ट तयार झालेले आहे आता. तर जे आता आपण दोन्ही पीस तीन पीस घेतलेले होते, दोन साडीचे आणि एक साडी याचंवालं घेतलं होतं आपण शॉपिंग बॅगचं. तर पहिले आपण याचं हे दोन्ही जोडून घेऊया. तर सव्वांसारखं आपल्याला हे जोडीत चालायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये घोळ पडला नाही पाहिजे. तर हाताने सव्वान करीत चालायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे आपल्याला. तर आपण हे चारी बाजूकडून आता टीप मारून घेऊया. तर बघा आता टीप मारून घेतलेली आहे आणि जे उरलेले धागे दुगे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे, तर म्हणजे चांगलं फिनिशिंग येते. तर बघा आता दुसरं कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि ते जे साईडने राहिलेलं आहे त्या साईडने पण आपल्याला हे चारी बाजूकडून पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा झोळ पडत नाही. हे चारी बाजूकडून पॅक करून घेतल्याच्या नंतर याला आडवे उभे आपल्याला याला लाईनी मारून घ्यायचे आहे, म्हणजे हे पॅक होतं आणि सव्वांसारखं होतं. तर आता आपण ह्या सगळे कोण टिपा मारून घेऊया आडव्या उभ्या. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ म्हणजे हा आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करीत चालत जा, कारण मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ बनवून दाखवत आहे. आणि याच्यावरती ह्या चॅनलवरती तुम्हाला ब्लाऊजचे पण व्हिडिओ बघायला भेटतील. तर बघा आपलावाला आता हे आडवे उभा लाईनी मारून झालेले आहे. तर हे सव्वांसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. आजूबाजूनी कडाने थोडंफार मागं पुढं झालं असेल तर हे आपल्याला कट करीत चालायचं आहे, म्हणजे सव्वान होईल. तर बघा आपण हे धागे कट करून घेऊया साईडचे. तर बघा आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यावरती बेल्ट,
तर बघा आता आपल्याला हे सगळं हे झालेलं आहे. तर बेल्ट लावण्यासाठी आपल्याला इकडून आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. तर बघा इथं 4 इंच इकडून आणि इकडून पण 4 इंच, तुम्ही 3.5 पण घेऊ शकता. तर आता आपल्याला इकडून पण आणि इकडून पण आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्हीकडून बेल्ट लावून घ्यायचा आहे असा. तर आता आपण हे पॅक करून घेऊया. इकडच्या साईडला पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे, इकडून 4 आणि इकडून 4 इंचानी. तर बघा इथं आणि हो पण आपल्याला असाच इथं पॅक करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, आता आपण हे पॅक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं बसून घ्यायची आहे, आता आपल्याला चेन बसून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जी चेन असेल तुम्ही ती चेन वापरू शकता. तर हे बघा, माझ्याकडे ही आहे. तर आपण आता ह्या मापाची अशी कट करून घेऊया. तर बघा, आता आपल्याला ही अशी लावून घ्यायची आहे. तर बघा, याच्यावरतून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि याला पॅक टीप मारून घ्यायची. तुम्ही दोन टिपा पण मारू शकता, कारण आपल्याला एक दाब टीप पण द्यायची आहे. तर हे बघा, अशी आपल्याला इथून तिथून सारखी अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आपले बंद पण एकदम फिनिशिंगमध्ये याच्यामध्ये पॅक झालेले आहे. तर आता आपल्याला याच्यावरती हे कापड असं मध्ये घालायचं आहे असं आणि याला वरतून अशी दाब टीप देऊन घ्यायची आपल्याला अशी. तर बघा, आपण अशी टीप मारून घेतलेली आहे. इकडच्या साईडने पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं अशी चेन उलटी ठेवायची आहे आणि हे बंद अशा मध्ये घालून घ्यायचे आणि इकडच्या साईडचे पण हे बंद मध्ये घालायचे आपल्याला असे. आणि अशीच टीप आता ही मारून घेऊया आपण आता ही. तर हे बघा, आता आपण ही टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, ही टीप मारून घेतल्याच्यानंतर आपल्याला आता ही चेन अशी खोलून घ्यायची आहे आणि जी इथं आपण इकडून मारून घेतलेली आहे तशीच याला दाब टीप मारून घ्यायची आता आपल्याला. तर बघा, ही अशी. तर हे बघा, अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता इथून खालून ही सेम लेवल धरून घ्यायची आपल्याला अशी. आणि इथं आपल्याला 1.5 किंवा 2 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं असं आपल्याला इथं 2 इंच आणि इकडच्या साईडनी पण 2 इंच आणि याचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा असं, आणि इकडच्या साईडनी पण. तर हे बघा, आता आपण हे कट करून घेऊया. नाही तर मग सेम असंच इकडं धरून असं असं पण कट करू शकता तुम्ही. तर हे बघा असं.
तर हे बघा असं कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथं टिच करून घ्यायचं आहे चांगलं. पहिले आपण याला रनर बसवून घेऊया. तर बघा रनर बसवायचं आहे आपल्याला आता. याचा थोडासा असा कापड काढून घ्यायचं इथं, म्हणजे जे धागा असतो रनर चेनमधला तो आपल्याला असा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर हे बघा आता हे जे याचा धागा काढला का आपल्याला हे रनर याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे. तर बघा हे दोन्ही इकडच्या साईडने आले का आपल्याला हे रनर असं ओढून घ्यायचं आहे. तर हे बघा असं, तर आपलं आता हे रनर असं पॅक झालेलं आहे. तर आता आपल्याला हे उलटी साईड करून घ्यायची आता. तर आता आपल्याला हे असं इथून टीप मारून घ्यायची पक्की, इकडून पण आणि इकडून पण आपल्याला अशी पक्की टीप मारून घ्यायची आता. तर बघा मी दोन्ही पण पॅक टीप मारून घेतलेले आहे. तर हे बघा एवढ्या इंचावरती हे बघा. तर आता आपल्याला हे ओपन जागा ही आपल्याला अशी घ्यायची आहे आणि आपल्याला ही अशी टीप मारून घ्यायची आहे आता अशी पक्की. दोन्ही साईडनं पण आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा अशी. तर आपल्याला ही पक्की टीप मारून घ्यायची आहे आता. तर बघा या साईडने पण तशीच टीप मारून घेऊया. आता आपण अशी मारली अशीच इकडून पण मारून घेऊया. तर बघा दोन्ही साईडने टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपण ही चेन उघडूया आणि बॅग आपण सोयची करून घेऊया. तर बघा मी सोयची करून घेतलेली आहे. तर बघा किती सुंदर अशी आपली पर्स तयार झालेली आहे आणि याच्यामध्ये भरपूर तुमचं मेकअपचं सामान किंवा दुसरं पण पाण्याची बॉटल पण बसू शकते. तर बघा किती सुंदर अशी आपली पर्स तयार झालेली आहे घरच्या घरी ब्लाऊज पिसाची. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून पुढे कोणता व्हिडिओ बघायला आवडेल किंवा काय बनायला आवडेल ते नक्की मला सांगा. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.